राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नांदेड शहर जिल्हा अध्यक्ष जीवन पाटील घोगरे यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा. नमस्कार, Lokastha न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया बातमी विस्ताराने. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नांदेड शहर जिल्हा अध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे सदस्य अजितदादा पवार यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळख असणारे जीवन पाटील घोगरे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. यावेळी त्यांना विविध क्षेत्रातील मान्यवरांनी वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. पाहूया याविषयीचा Lokasthaचा हा वृत्तांत.
आज वाढदिवसानिमित्त नांदेड दक्षिण उत्तर दोन्ही मतदारसंघामधील कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात वाढदिवस साजरा केला. पक्ष संघटन मजबूत करण्यावर जास्त प्रमाणात भर देण्यात येत आहे आणि नांदेड जिल्ह्यामध्ये माझे जे काही सहकारी मित्र आहेत, सर्वसामान्य कुटुंबातील, सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील अनेक कार्यकर्त्यांनी मला वाढदिवसाच्या निमित्ताने भरभरून शुभेच्छा दिल्या.
यापुढे हे काम असंच चालू राहील का?
येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिका आहेत, जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहेत, निवडणुका दीपावलीच्या कालावधीमध्ये होतील. त्या अनुषंगानं आज नांदेड शहर जिल्ह्यामध्ये दोन विधानसभा मतदारसंघ आहेत. दोन्ही विधानसभा मतदारसंघात सदस्य नोंदणी अभियान चालू आहे पक्षाचं. त्या माध्यमातून नांदेड उत्तर आणि दक्षिण विधानसभा मतदारसंघात जवळपास 55,000 सभासद नोंदणी करण्याचा आम्ही संकल्प केलेला आहे आणि ते संकल्प आम्ही येणाऱ्या महानगरपालिका जिल्हा परिषद निवडणुकीच्या अनुषंगानं या महिन्यात शेवटपर्यंत आम्ही पूर्ण करणार आहोत.